नमस्कार. आज आपण एका अशा प्रतीकावर बोलणार आहोत जे आपल्याला खूप ओळखीचं वाटतं, पण त्याचे अर्थ खूप खोल आहेत. कासव.
हो, अगदी.
आपण काही माहिती म्हणजे लेख आणि धार्मिक ग्रंथांच्या आधारे हिंदू धर्मात आणि वास्तुशास्त्रामध्ये कासवाचं नेमकं स्थान काय आहे हे समजून घेणार आहोत.
बरोबर.
अनेकदा आपण बघतो मंदिरांमध्ये देवाच्या मूर्तीसमोर किंवा गाभाऱ्याबाहेर कासव असतं, पण ते तिथे नेमकं का असतं हा प्रश्न पडतोच.
अगदी. आणि याची सुरुवात होते थेट पुराणांपासून. भगवान विष्णूंचे जे दशावतार आहेत ना,
हो, दशावतार.
त्यातला दुसरा अवतार म्हणजे कूर्म अवतार, म्हणजे कासव.
अच्छा.
सत्ययुगात जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा मंदार पर्वत सागरात बुडत होता. त्याला आधार देण्यासाठी आणि पृथ्वीला सांभाळण्यासाठी विष्णूंनी हे रूप घेतलं होतं.
अरे वा, म्हणजे स्थिरता देण्याचं काम?
हो, आणि त्याच मंथनातून मग अमृत आणि लक्ष्मीदेवी प्राप्त झाली. त्यामुळे कासवाचा संबंध स्थिरता आणि शुभ गोष्टींशी जोडला जातो.
हे खूप महत्वाचं आहे. आणि मला वाटतं भगवद्गीतेत पण उल्लेख आहे ना याचा?
अगदी बरोबर. अध्याय दोन श्लोक अठ्ठावन्न मध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जसं कासव आपले हातपाय, मान वगैरे कवचात ओढून घेतं ना, तसं जो माणूस आपली इंद्रिय सांसारिक विषयांपासून आवरून धरतो त्याची बुद्धी स्थिर होते, त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात.
काय सांगतात? हम्म. स्थितप्रज्ञ. किती समर्पक उदाहरण आहे.
म्हणूनच कासवाला सत्वगुणी प्राणी मानलं जातं. म्हणजे त्यात पवित्रता, शांती हे गुण जास्त आहेत असं म्हणतात.
हम्म. आणि असंही ऐकलंय की श्रीविष्णूचा वरदहस्त असतो त्याच्यावर.
हो, त्यामुळे त्याला विशेष ज्ञान प्राप्त होतं अशी श्रद्धा आहे. काही ठिकाणी असंही मानलं जातं की गायीनंतर जगात सर्वाधिक सात्विक ऊर्जा जर कोण आकर्षित करत असेल तर ते कासव.
अच्छा.
मग मंदिरांमधलं कासव हे याच सगळ्याचं प्रतीक आहे का? म्हणजे स्थितप्रज्ञता, सत्वगुण. हो, मुख्यत्वे तेच. देवळात जाताना भक्ताने आपले सगळे विकार, काम, क्रोध, मोह, मत्सर हे सगळे बाहेर ठेवून आत यावं. जसं कासव स्वतःला बाहेरील जगापासून अलिप्त ठेवतं तसं.
म्हणजे एक प्रकारचं आत्मपरीक्षण आणि नियंत्रण.
अगदी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची मान बहुतेक वेळा खाली वाकलेली असते.
हो, बरोबर.
ते देवाप्रती शरणागती, नम्रता दाखवतं. पण काही मंदिरांमध्ये तुम्हाला मान वर उचललेली दिसेल.
हो, त्याचा काय अर्थ?
ते म्हणजे कुंडलिनी जागृतीची किंवा ती आध्यात्मिक ऊर्जा ग्रहण करण्याची धडपड दर्शवतं असं मानलं जातं.
फारच छान. आणि अजून एक सुंदर कल्पना आहे की मादी कासव फक्त आपल्या नजरेनं पिलांचं पोषण करते.
हो, वात्सल्य दृष्टी म्हणतात त्याला.
तशीच कृपादृष्टी देवाने आपल्यावर ठेवावी अशी पण भावना असते त्यामागे.
बरोबर. म्हणूनच मंदिरात आत जाण्याआधी कासवाला नमस्कार करतात. त्याचा अर्थच हा की कासवाचे हे गुण, नम्रता, इंद्रिय निग्रह, हे आधी अंगी बाणवा, मगच देवाचं खरं दर्शन घडेल.
म्हणजे फक्त दगडी मूर्तीला नमस्कार नाही, तर त्यामागच्या तत्वाला नमस्कार.
अगदी. आणि अर्थातच कासव हे स्थिरता आणि दीर्घायुष्याचं पण प्रतीक आहे.
आणि हीच स्थिरता आणि दीर्घायुष्याची कल्पना मग वास्तुशास्त्रात येते, बरोबर?
हो हो तिथे त्याचा संबंध थेट घरातल्या सुख, समृद्धी आणि शांततेशी जोडला जातो.
म्हणजे वास्तूमध्ये कासव ठेवणं फायद्याचं मानतात.
खूप. वास्तुशास्त्र सांगतं की घरात योग्य ठिकाणी योग्य प्रकारे ठेवलेलं कासव सकारात्मक ऊर्जा खेचून आणतं. घरात मग सुसंवाद, पैसा, शांतता टिकून राहते आणि कुटुंबाला आरोग्य, दीर्घायुष्य मिळतं अशी श्रद्धा आहे.
बरं, मग ते ठेवायचं कुठे नक्की? काही नियम आहेत का?
हो, आहेत ना. शक्यतो घराच्या उत्तर दिशेला ठेवावं, कारण ती कुबेराची म्हणजे धनाची दिशा मानली जाते.
उत्तर दिशा.
आणि त्याचं तोंड शक्यतो पूर्वेकडे असावं. ऑफिसमध्ये पण उत्तर दिशेला ठेवणं चांगलं म्हणतात.
अच्छा.
आणि महत्वाचं म्हणजे ते पाण्यात ठेवावं, निदान त्याचे पाय पाण्यात बुडतील इतकं पाणी तरी असावं.
पाण्याचं कनेक्शन आहे म्हणजे.
हो, जलतत्वामुळे त्याचा सकारात्मक प्रभाव वाढतो असं मानतात.
आणि कोणत्या प्रकारचं कासव ठेवावं? म्हणजे धातूचं, मातीचं वगैरे?
त्याचेही वेगवेगळे प्रकार आणि परिणाम सांगितले आहेत. धातूचं कासव उत्तर किंवा वायव्य दिशेला ठेवलं तर मुलांची एकाग्रता वाढते म्हणतात.
बर.
लाकडी कासव पूर्व किंवा आग्नेय दिशेला नकारात्मक ऊर्जा घालवतं. स्फटिकाचं कासव नैऋत्य किंवा वायव्य दिशेला आर्थिक स्थिरता आणतं, वास्तुदोष कमी करतं. मातीचं किंवा रेझिनचं पण शुभ मानतात.
आणि रंगांचे पण महत्त्व असेल.
हो, आहे ना. काळा रंग व्यवसाय किंवा करिअरसाठी, हिरवा रंग एकाग्रतेसाठी आणि पांढरा रंग आध्यात्मिक शांतीसाठी चांगला मानला जातो.
घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पण ठेवतात काही जण.
हो, असं मानतात की ते नकारात्मक ऊर्जेला घरात यायला देत नाही, घराचं रक्षण करतं.
म्हणजे एक प्रकारे संरक्षक कवच.
अगदी. इतकंच नाही तर घरात कासव असेल तर आजारपण दूर राहतात, शत्रूंचा त्रास होत नाही असंही मानलं जातं.
आरोग्य आणि नातेसंबंधांवर पण परिणाम होतो का?
हो, म्हणतात की झोप नीट लागत नसेल तर शयनकक्षात ठेवावं आणि कुटुंबात जर वाद होत असतील तर पिलांसोबत असलेलं म्हणजे मादी कासव मिळतं बघा, ते ठेवावं, त्याने सलोखा वाढतो.
वा, म्हणजे हे फक्त एक साधं प्रतीक नाहीये.
नाही, अजिबात नाही.
कासव म्हणजे इंद्रिय निग्रह, स्थिरता, शरणागती, वात्सल्य, दीर्घायुष्य, समृद्धी, कितीतरी गोष्टींचं ते एक शक्तिशाली प्रतीक आहे.
बरोबर.
धर्म, पुराण आणि वास्तू या तिन्हीमध्ये त्याला खूप महत्वाचं स्थान आहे.
खरंच खूप सखोल माहिती मिळाली आज.
आणि या सगळ्यातून एक विचार सहज मनात येतो की कासव किती सहजपणे स्वतःला बाह्य जगापासून आपल्या कवचात सुरक्षित करून घेतं, नाही का?
काय? हो, ते तर आहेच.
मग आजच्या या धावपळीच्या जगात, जिथे सतत माहितीचा, विचारांचा भडीमार आपल्यावर होतोय, तिथे आपण आपलं मन, आपले विचार अनावश्यक गोष्टींपासून असेच सुरक्षित आणि स्थिर कसे ठेवू शकतो?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच.
यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हरकत नाही.